इथं कोणी नाही.
टाइम होऊन तरी बी अजून कोणी नाही.
इथं आहेत
लोकांची हेळसांड आहे.
एक जण दिसायले.
येणारे नागरिक हेलपाटे मारून चालेल, फोन उचलाचा पत्ता नाही.
कोणी अधिकाऱ्याला केलता फोन?
बनसोडे साहेब, पुन्हा खाली देवकते साहेब, एकही खुर्चीवर नाही आणि प्रत्येक येणारा नागरिक फोन करतो. आता आम्ही इथले गावातले असून आम्हाला एवढा वेळ लागतो, मग बाहेरच्या येणाऱ्या हा.
उपाधीक्षक कोण आहे का? उपाधीक्षक कोण आहेत खाली अधीक्षक?
हा, कोणच नाही तिथं ऑफिसमध्ये सध्या तर कोणीच नाही. खुर्ची रिकामी आहे, लॉक लॉक लावलेला आहे. इकडे बी नाही कोण. विचारलं गेलं तर मंदिरामध्ये गेले म्हणून सांगतात रोजच. 15 दिवस झाले हेलपाटे मारवलो मी.
वाढल्या त्या एकही अधिकारी काय मोजके आहेत, कर्मचारी आहेत, शिपाई आहेत, बाकीचं आता काय म्हणणं आहे तुमचं?
कलेक्टर साहेबाला एवढीच विनंती आहे की इथं टायमिंगचा बंधन ठेवून तिथं स्तंभ ठेवला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या लोकांसाठी बायोमेट्रिक येणाऱ्या लोकांसाठी म्हणा त्रास होणार नाही.
बायोमेट्रिक
जेणेकरून फोनही लावला तरी फोनही उचलत नाहीत. मंदिरच्या नावाखाली सगळं हे चालू गैरव्यवहार. आणि मी आज 2 महिने झाले हेलपाटे मारतो. बाकीचे असे काही नागरिक आहेत की त्यांनी बी रोज येऊन हेलपाटे मारून जात आहेत. त्यावर तात्काळ काही अजून अधिकारी नेमून ह्याचे पूर्तता सगळ्यांची करावी नागरिकांची येणाऱ्या.